मध्ये हर आपण रात्री थांबलो होतो बुलबुला कुंड इथल्या आश्रमात. तर आता आपण निघालोय पुढं विमलेश्वरकडं, कटपर विमलेश्वर आणि हनुमान टेकडी वगैरे. तर आपण 7 वाजलेत आता सकाळच्या आणि सूर्य वगैरे आता उगायला लागलाय. आपल्या पाठीमागे रात्रीचं नागेश्वराचं मंदिर आहे. आपण आतमध्ये दर्शन वगैरे घेऊ आणि निघू पुढं. चला बघू आज काय अनुभव वगैरे येतोय किंवा आज कोणते मंदिर वगैरे लागत आहेत. आज आपला 27वा दिवस आहे परिक्रमेतला.
हर हर महादेव.
आपण थोडंसं चालून आलतो 1 किलोमीटर पुढं, पण काकांचा त्यांचा मोबाईल राहिला आहे मागं, चार्जिंग लावलेलं तसाच राहिला आहे. तर बाकी सगळे गेलेत पुढं, मी थांबलो आहे काकीसाठी आणि त्यांच्यासाठी. काका मागं गेले. तर हे जे समोर जे दिसतंय तर हे <clears throat> मोटवान गाव लागले आपल्याला पुढं. तर हे मोटवान गावातलं जे ONGC वगैरे आहे तर त्याचं गॅस कलेक्टिंग युनिट आहे. तर इथं गॅस वगैरे कलेक्ट केला जातो. तर आपल्याला पुढं आता मोटवान वगैरे लागेल. आपण तर बुलबुला कुंडाच्या पुढं निघल्याच्या नंतर आपल्याला हे युनिट लागलं. म्हणजे पूर्ण भरूच अंकलेश्वरचं जेवढं हे आहे इथं भरपूर ONGCचे युनिट आहेत. तर आपण चाललो आता त्याच्यापासून पुढं. चला बघू मोटवान वगैरे, आणि मोटवानवरून आपल्याला हसोटला जायला रस्ता आहे. लागला आपल्याला मोटवान. इकडनं जो रोड जातोय आपल्याला तिकडनं उजवीकडं जायचं आहे आता. पण इथे एक मंदिरापाशी हे लहान मुलं जे उभं होते त्यांनी चहा वगैरे प्यायला बोलवलं आहे आपल्याला. म्हटलं चहा बिस्किट वगैरे खाऊन जा.
तुम पिए ना, हमको जगह दे दो.
चला चहा वगैरे पिऊ, बिस्किट वगैरे घेऊ आणि पुढे जाऊ. नर्मदे हर. चला चहा वगैरे बिस्किट वगैरे घेतलं बालभोग, आणि आता आपण चाललोय पुढं. जो की हा रस्ता एक पुढं रस्ता आहे तो हासोटवरून जातो. पुढं 2 किलोमीटरवर आश्रम आहे आणि 7 किलोमीटरवर सूर्यकुंड आहे आणि तिथून पुढं हासोट. तर चला नर्मदे हर. आपण इथं चहा वगैरे घेतला. हे मागं शंकराचं मंदिर वगैरे. चाललोय पुढं हासोटकडं. हा रोड आहे.
उजवीकडे जातो तो हसोट, इकडनं जो आलाय तो पानोली, आणि आपण मागून आलो तेलव्यावरून, तेलवा या गावातून. तर इथं मा नर्मदा परिक्रमा मार्ग दाखवला आहे. चाललो आहे आपण आता हसोटकडे. मस्त रोड एकदम सरळ शांत असा, गाड्या वगैरे खूप कमी इथं रस्त्याने, परिक्रमावासी जास्त येतं. यावर्षी परिक्रमावासियांची गर्दीच खूप झाली आहे, कारण एक एक आश्रम 100-150, पूर्वी 20-30 राहायचे परिक्रमावासी, आता खूप झालेत. रात्री आम्ही ज्यावेळेस थांबलो होतो त्यावेळेस गर्दी वगैरे काहीच नव्हती, फक्त आम्ही पुढं आलतो. नंतर तो जो हॉल होता तो पूर्ण भरला होता परिक्रमावासियांनी, एवढी गर्दी झाली होती. आणि तेवढे सकाळी परिक्रमावासी, आपण सगळ्यात मागं येतं, तेवढे परिक्रमावासी सकाळी पहाटच निघून गेलेत पुढं. तर भेटतील आज रात्रीच्या मुक्कामाला परत ते, कारण नाही तर काही जरा जास्त लांब चालून जातील विमलेश्वरला. बघू आपण आज विमलेश्वरपर्यंत पोहोचतोय का नाही ते. चला, मस्तपैकी वातावरण वगैरे मस्त आहे, थंडी वगैरे नाही आहे, गार हवा लागतीये. पण मधून चालूच रक्कड चालू आहे का. बाकी परिक्रमावासी आपल्या पुढं गेले ते, तर ते बसलेत आता. आपण कलाम या गावात आलोय आता. पुढं इकडं दिगस वगैरे दाखवले. क्रिकेट चालू आहे रस्त्यावरती, गाड्याच एवढ्या कमी आहेत, रस्त्यावर क्रिकेट चालू आहे. नर्मदे हर. अच्छा क्रिकेट खेळ रहे रास्ते पे. हाँ बराबर है.
चला चाललो आपण पुढं. नर्मदे हर. चला, आज पोरं तिथं क्रिकेट वगैरे खेळत होते. आज बऱ्याच दिवसांनी आपण क्रिकेट वगैरे खेळलो, कारण मोहच आवरला नाही. त्यांना म्हणलं थोडं खेळू का, ते म्हणले खेळा. मग काय खेळलो त्यांच्याबरोबर. हा एक रोड आहे, इकडे एक मा नर्मदा परिक्रमा मार्ग दाखवला आहे. पुढं आश्रम आहे, आश्रम कलम, कलम गावातील आश्रम आहे हा. ग्राउंड नाही आहे त्यांना खेळायला, ते मुलं म्हणतात की सगळे इकडं वावर असे, सगळीकडे शेती, पाणी वगैरे पूर्ण शेतीमध्ये. परिक्रमा असे बसले सगळे. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा वासियों के लिए चाय नाश्ते की सुविधा. घेऊ काहीतरी. आपण ह्या कलमच्या ज्या आश्रमात थांबलो होतो तर त्यांनी ताकाची वगैरे व्यवस्था केली आपल्यासाठी. तर ते पूर्ण केंडामध्येच पूर्ण ताक वगैरे करतायत.
एक मिनिट, एक
ताक वगैरे बनवलं आपण. आता ताक बनवल्याच्या नंतर भोजन प्रसादाची पंगत वगैरे बसली. चला जेवण वगैरे करू आणि पुढं परिक्रमा सुरू करू. आज मस्तपैकी बाजरीची भाकरी वगैरे, लिंबू, लाडू वगैरे असतात, लाडू वगैरे. आपण भोजन प्रसादी वगैरे घेतली आणि 10:30 वाजले तर आपण निघतोय आश्रमावरून. बघू आता आपण किती किलोमीटर अजून जातोय ते, कारण आता असं ठरलंय की थांबायचं नाही, कारण सकाळी बरेच स्टॉप झालेत, आत्तापर्यंत काही किलोमीटर वगैरे झालं नाही. पण थोडी सावली वगैरे दिसली की सगळ्यांना असं वाटतं की सावलीत थांबावा 10-15 मिनटं, पण कधी 10-15 मिनटाचे आम्ही अर्धा पाऊण तास एक तास होतो ते मेळ लागत नाही. त्यामुळं चला निघलो आता हा शॉर्टकट पुढं, बघू कुठपर्यंत जातोय आज ते. असं आता ठरवायचं सोडून दिलं, ठरवत वगैरे काही नाही आता. एक वाढले तर वाढले दिवस, काही प्रॉब्लेम नाही. पळत पळत नाही परिक्रमा करायची. मस्तपैकी जेवण वगैरे दिलं त्यांनी, बाजरीच्या भाकरी, वरण, एकदम महाराष्ट्रीयनसारखं वाटलं, महाराष्ट्रीयन जेवण. ऊस वगैरे लावतायत. आता आपल्याला जवळच आलंय होसपेट पुढं, तर बघू आपण होसपेटच्या अलीकडे एक 10-15 मिनटं बसू, कारण जेवल्यानंतर आपण जवळजवळ 1 तास होत आलंय, बाकी सगळे मागं राहिलेत. आपण थांबू कुठं त्यांना येऊ देऊ आणि मग परत परिक्रमा सुरू करू.
इथंच बसू, इथं जागा आहे, इथं पुढं जागा नाही लवकर. मग जरा चांगली तर थंड हवा आहे मस्तपैकी. या इकडं. हां, पावडर काहीतरी दिसतंय.
पांढरे होतो नाही तर.
हे लागलं आपल्याला हसोट. आता हसोटून पुढं आपल्याला 10 किलोमीटर हनुमान टेकडी राहिले. आपण तिथं बसलो होतो 1 किलोमीटर अलीकडं. 5-10 मिनिटात आपण तिकडं पोहोचलो. चला आता चाललो पुढं. मोठं मार्केट आहे हसोटचं. आता इकडं शेवटचं हे, कारण इथून पुढं विमलेश्वर वगैरे छोटे छोटे गाव आहे इथं. इथं कोणाला काय खरेदी वगैरे करायचं असेल तर थांबलेत काही मागं, पण थोडं पुढं जाऊ आणि मग थांबू बाहेर निघल्याच्या नंतर. चला आपल्याला इकडं डावीकडे वळायचं आहे आता. हा जो रोड आहे हा अंकलेश्वरवरून आलेला आहे. आपण जर काल सरळ आलो असतो तर या रोडने आलो असतो, पण आपण मुक्काम बुलबुला कुंडकडे गेलो त्यामुळं आपण इकडनं आलोत. जिओचा पेट्रोल पंप आहे गुजरातमध्ये. जिओच्या पेट्रोल पंपला आणि जिओच्या नेटवर्कला काही कमी नाही आहे. चला जाऊ पुढं. चला आपण चाललो इकडं. काय बस स्टँड दिसतंय. हा, हे पलीकडचं बस स्टँड आहे हंसोटचं. हंसोट. चला बघू रस्ता पुढं कुठं आहे ते. नर्मदे हर इथं आपल्याला बोलवलंय. नर्मदे हर, नर्मदे हर. सगळ्याला आपल्याला बदाम शेक वगैरे भेटला इथं. नर्मदा परिक्रमा मार्ग विमलेश्वर. एक पुढं पाटी दाखवलेली, इकडे विमलेश्वरला रस्ता जातो, जे की आपलं दक्षिण तटावरचं शेवटचं ठिकाण आहे.
मस्त पाणी वगैरे ठेवलंय. पाणी से तो संसार है, पानी पे हर जीवन का अधिकार है, पानी पे हर जीव का अधिकार है. आपल्याला हनसोटवरून निघल्यापासून पूर्ण असा रस्ता लागलाय, दोन्ही साईडने झाडी वगैरे, मस्त वाटतंय. चलायला पण कंटाळा वगैरे काही येत नाही आहे. आणि ह्या कडेने ह्या साईडने पूर्ण असा पाट वगैरे लागलेला आहे, जो की तापी रिव्हर जे आहे तर त्याच्यावर जो डॅम आहे गुजरात आणि महाराष्ट्र बॉर्डरला, तर तिथून पूर्ण हे पाणी वगैरे इकडं आणलेलं आहे. तर हे त्याचं इथून तिथून पाणी आपल्याला हसनोटपासून लागलेलं आहे, हनसोटपासून आपण चाललो आहे त्याच्या कडेने. आणि तसेच भरूचवरून पाईपलाईन पण आलेली आहे भरूच अंकलेश्वरकडून, ते तिकडचं पाणी पूर्ण समुद्राकडचं हे आलं आहे. चाललो आहे आपण आता पुढं. चला 3-4 किलोमीटर आपल्यापासून मंदिर आश्रम राहिलेलं आहे. पाईपलाईन आणलेली अंकलेश्वरकडून NCTची नर्मदा क्लीन टेक पाईपलाईन म्हणून आहे. आपण जे हा पाट आहे इकडं मैयातून नर्मदा मैयाला हे पाणी जोडलेलं आहे, इकडनं आलं हे पाणी. आपण जवळजवळ आलोय हनुमान टेकडी या मंदिराजवळ. तर आपल्यापासून फक्त 2 किलोमीटर हनुमान टेकडी राहिले. तर आपण चाललोय तिकडं. पुलाचं वगैरे काम चालू आहे. नर्मदे हर. बघू आपले म्हणजे परिक्रमावासी आपल्या बरोबरचे आहेत, ते बरेच मागं राहिलेत. मग आज हनुमान टेकडीला मुक्काम वगैरे करू, कारण त्यांना जवळजवळ इथपर्यंत यायला अजून 1 ते 1.5 तास लागेल. बघू. नर्मदे हर. हे इकडं भरपूर पीक आहे तांदूळाचं. हे साळ वगैरे भरून ठेवतात, मग फॅक्टरीला वगैरे नेऊन ते करतात. पुढं गोण्या वगैरे भरून ठेवलेल्या आहेत. चला आता आपण पोहोचलोय हनुमान टेकडी या आश्रमात, मंदिरापाशी जवळ आलंय मंदिर. एक अर्धा किलोमीटर राहिले. आपण आज इथंच थांबतोय, कारण जे आपल्याबरोबरचे परिक्रमावासी आहेत ते राहिलेत मागं, त्यांना अजून 1 तास लागेल यायला इथपर्यंत पूर्ण. तर आपण थांबतो इथं. हे पहा आश्रम, हे आश्रमामध्ये काहीतरी कार्यक्रम वगैरे दिसतोय.
बघू पुढे जाऊन काय येते. जागा वगैरे भरपूर आहे. परिक्रमावासींसाठी थांबण्याची व्यवस्था आहे, ती कुठे आहे ते पाहू. आज आपण 4 वाजले आपल्याला इथपर्यंत पोहोचायला. आपण फक्त आज 20 किलोमीटर चाललो आहे. काल हे 20 किलोमीटर, आज आपण 20 किलोमीटर. हे हनुमंतरायाचं मंदिर आणि समोरच शनिदेव मंदिर. परिक्रमावासी थांबलेत, बाकी सगळ्यांना आसनं वगैरे टाकलेत. बघू आपण जिकडे जागा भेटेल तिकडे टाकू.